नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
जमीन कसतात त्यांच्या कब्जामध्ये असलेली 4 हेक्टरपर्यंतची वनजमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करून 7/12च्या कब्जेदार सदरी कसणाऱ्यांचे नाव लावावे, सर्व जमीन कसण्यालायक आहे असा शेरा मारावा, अपात्र दावे मंजूर करावेत. तसेच देवस्थान आणि गायरान जमिनी कसणाऱ्यांच्या जे आहेत, जे कसताय त्यांच्या नावे कराव्या. ज्या गायरान जमिनीवर घरं आहेत ती घरं देखील नियमित करावीत, अशा प्रकारचा एक मुद्दा होता. आणि त्या बाबतीमध्ये वन हक्कांबाबत अनेक अनेक छोटे मोठे अनेक प्रश्न त्यामध्ये होते, ते अनेक दावे प्रलंबित होते आणि त्याच्यामध्ये कमी क्षेत्रासाठी दावे मंजूर करणे, कब्जेदार सदरी नाव लावणे, शासकीय योजनांचे लाभ त्यांना मिळत नव्हते ते त्यांना मिळाले पाहिजे, या सर्व बाबींचा विचार करण्यासाठी सर्व संबंधित मंत्री महोदयांची एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, या समितीमध्ये माजी आमदार, आपली शासकीय आणि मंत्री महोदयांची कमिटी, त्याच्यामध्ये माजी आमदार JP Gavit व आमदार विनोद निकोले यांनाही सदस्य करावे व समितीने एक महिन्याच्या आत अहवाल द्यावा असे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. देवस्थान जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करण्यासाठी शासनाने कायदा करावा व तो सत्वर मान्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर करावा असे देखील निर्देश देण्यात आले आहेत. तसेच मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या वक्फबाबतच्या निर्णयाचा अभ्यास करून सर्व जिल्हाधिकारी यांना सत्वर स्पष्टीकरण देण्यात यावे अशा प्रकारचे देखील संबंधितांना आपण निर्देश दिलेत. वन जमिनीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत असून सदर अतिक्रमणास प्रतिबंध करण्यास अपयशी ठरणाऱ्या संबंधित अधिकारी जे आहेत, जबाबदार अधिकारी, त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी. तसेच अतिक्रमण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात यावी हे देखील निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी कार्यकर्ता, मदतनीस, आशा वर्कर, शालेय पोषण आहार कर्मचारी, ग्रामपंचायतीचे डाटा ऑपरेटर, ग्राम रोजगार सेवक, पोलीस पाटील अशा जनतेशी निगडीत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी म्हणून घोषित करून त्यांना शासकीय वेतन श्रेणी लागू करावी असा एक त्यांचा मुद्दा होता. त्यामध्ये आपण जेव्हा आपलं अर्थसंकल्प जयंतराव बजेट झालं, हे त्याच्या अगोदरपासून त्यांचं आंदोलन जाहीर झालं होतं आणि त्यांच्या या मागण्या होत्या, सगळ्या मागण्या रास्त आहेत आणि त्यामुळे अंगणवाडी सेविकांसाठी देखील आपण 8,325 वरून डायरेक्ट 10,000 केलेले आहेत, 10,000 रुपये केले. त्याच मिनी अंगणवाडी सेविकांसाठी 5,975 वरून 7,200 रुपये केलेले आहेत.
मदतनीसांसाठी 4425 वरून 5500 रुपये आपण इतकी मानधनामध्ये वाढ करण्यात आली आहे. तसेच त्यांची मागणी होती त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांची रिक्त पदे भरावीत, त्याचबरोबर 20,000 अंगणवाडी सेविकांचे रिक्त पदं भरण्याचे देखील निर्देश दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये सरळ वेतन कशा प्रकारे अदा करता येईल याबाबत देखील अभ्यास करून, कारण शेवटी मध्ये ते काय पैसे त्यांचे मेहनतीचे इकडे तिकडे जाता कामा नये, यासाठी ती देखील उचित कारवाई त्या संपूर्ण सिस्टीमचा अभ्यास करून ती उचित कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारचे देखील निर्देश दिलेत.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.